Hello friends, welcome to my YouTube channel. विद्यार्थी मित्रांनो, बऱ्याच दिवसांनी आज मी यूट्यूबला व्हिडिओ अपलोड करत आहे. आज आपल्याला तुम्हाला माहिती असेल, महाराष्ट्र राज्यामध्ये सध्या होमगार्ड भरती निघालेली आहे आणि होमगार्ड भरतीबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर माहिती, म्हणजे त्यासाठी लागणारी पात्रता असेल, पात्रतामध्ये वय किती पाहिजे, शिक्षण किती पाहिजे, संपूर्ण पात्रता निकष बघणार आहोत. त्यानंतर होमगार्डचं कर्तव्य काय, होमगार्डमध्ये तुम्ही समजा सिलेक्ट झालात, निवड झालात तर तुम्हाला त्याचे कोणकोणते फायदे आहेत, त्यानंतर होमगार्डला किती पगार मिळतो, ही होमगार्डची जी निवड प्रक्रिया आहे ती कशा प्रकारे होते, हे संपूर्ण आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. ओके, जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि तुमच्या मित्रांना शेअर करायला जरा पण विसरू नका. ओके, तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओज तुम्हाला पुढे पुढे मिळत राहतील. मित्रांनो, तुम्हाला माहिती असेल सध्या बेरोजगारीचं प्रमाण खूप जास्त आहे, त्यामुळे होमगार्डचा जॉब पण खूप चांगला आहे. तुम्ही होमगार्डचा जॉब करत करत तुम्ही इतर परीक्षांचा पण अभ्यास करू शकता. ठीक आहे, तशी खूप चांगली संधी आहे. चला तर आपण सुरुवात करूया. बघा, आता मी जी जाहिरात ओपन केलेली आहे ती सिंधुदुर्ग जिल्ह्याची जाहिरात आहे, लक्षात ठेवा. ओके, आता कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये होमगार्डच्या जाहिराती निघालेल्या आहेत त्या सर्व जिल्ह्यांची नावं मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला दिलेली आहेत. डिस्क्रिप्शनमध्ये जावा आणि सर्व जिल्ह्यांची तुम्हाला नावं भेटतील. ठीक आहे, सगळ्या जिल्ह्यांच्या जाहिराती पण कशा बघायच्या त्यासाठी तुम्हाला साईट पण सांगणार आहे. चला तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघूया. आता होमगार्ड संघटना, होमगार्ड संघटनेचा मुख्य उद्देश काय आहे बघा, देशातील जास्तीत जास्त नागरिकांना सैनिकी, सैनिक म्हणजे तुम्हाला माहिती असेल, तसेच आपत्कालीन मदत कार्य, कायदा आणि सुव्यवस्था सुरळीत राखण्याचे प्रशिक्षण देऊन जबाबदार व शिस्तप्रिय नागरिक घडविणे हे या संघटनेचं काय सांगा उद्देश आहे. शिस्तप्रिय नागरिक बनवायचं. आता उद्देश खरं तर दोन आहेत, लक्षात ठेवायचं. हा मूळ उद्देश आहे, म्हणजे आपत्कालीन मदत पण होणार आहे, कायदा सुव्यवस्था कशी राखली पाहिजे, ओके, एक जबाबदार नागरिक कसं बनलं पाहिजे, शिस्तप्रिय नागरिक कसं बनलं पाहिजे, या सगळ्याचं ट्रेनिंग तुम्हाला होमगार्डमधून दिलं जातं. ओके, आता होमगार्डमध्ये ट्रेनिंग देऊन एवढ्यावर थांबत नाहीत, लक्षात ठेवा. तर होमगार्ड झाला तर तुमचं एक बेरोजगारी, तुम्हाला जॉब म्हणजे रोजगारावर तुम्हाला जॉब मिळू शकतो, लक्षात ठेवायचं. त्याचं तुम्हाला मानधन तुम्हाला मिळणार आहे. परमनंट जॉब, गर गव्हर्नमेंट जॉब असं नाही आहे, पण तुम्हाला त्याचं मानधन वगैरे तुम्हाला त्याचं मिळणारच आहे. ओके, हे याचा उद्देश आहे. दुसरी गोष्ट, बेरोजगारी कमी करणे हा पण त्याचा एक उद्देश आहे, लक्षात ठेवा. त्यापुढे काय, होमगार्ड सदस्यांचं कर्तव्य काय असते आधी बघूया. समजा तुम्ही जर होमगार्ड झालात तर सदस्यांचं कर्तव्य काय असतं, तर होमगार्ड सदस्यांना लक्षात ठेवा दररोज कर्तव्य दिले जात नाही, म्हणजे रोज जॉब नसतो, लक्षात ठेवा. ज्यावेळी ते तुम्हाला बोलवतील, म्हणजे समजा एखादी आपत्कालीन समजा परिस्थिती असेल, ओके, किंवा पोलीस दलाला समजा बंदोबस्तासाठी समजा आणखी जर समजा आवश्यक असेल तर ते आपल्याला निमंत्रित करतात, ते बोलवतात, लक्षात ठेवा. तेव्हा पोलीस दलाच्या मागणीप्रमाणे कायदा व सुव्यवस्था राखणे, त्या कामी पोलीस बंदोबस्तात बंदोबस्त कर्तव्य, आपत्कालीन परिस्थितीमध्ये अग्निशमन असेल, विमोचन, पूर्विमोचन तसेच रोगराई महामारी काळात, संप काळात प्रशासनाला एक मदत करण्यासाठी तुम्हाला असं कर्तव्य दिलं जातं, लक्षात ठेवायचं. आणि ते कर्तव्य ज्यावेळी तुम्ही पार पाडत असता त्यावेळी तुम्हाला त्या त्या दिवसांचा ज्या ज्यावेळी तुम्हाला निमंत्रित करतील त्या दिवसांचा तुम्हाला पगार म्हणून तुम्हाला मानधन तुम्हाला दिलं जातं. आता हे मानधनवर काय असतं ते आपल्याला पुढे बघायचं आहे. एक गोष्ट लक्षात ठेवायचं, तुम्ही ज्यावेळी होमगार्ड सदस्य होता ज्यावेळी तुमची नियुक्ती होते ती नियुक्ती तीन वर्षासाठी असते. तीन तीन वर्षांत तुम्ही तुमचं त्याचं रिन्युएशन तुम्ही करू शकता, तीन वर्षांत तुम्हाला परत रिन्यू करता येतं आणि वयाच्या अठ्ठावन्न वर्षापर्यंत तुम्ही हा जॉब करू शकता, लक्षात ठेवायचं. ओके, पुढे बघा, आता होमगार्डला देय भत्ता किती असतो, किती पगार भेटतो बघा. हे बघा, होमगार्ड सदस्यांना बंदोबस्ताच्या काळात ज्यावेळी तुम्हाला बंदोबस्ताला बोलवलं जाईल, लक्षात ठेवायचं, त्या बंदोबस्ताच्या काळात प्रतिदिन तुम्हाला पाचशे सत्तर रुपये काय सांगा कर्तव्य भत्ता भेटतो, पाचशे सत्तर रुपये. ओके, आणि शंभर रुपये उपहारासाठी भेटतात. म्हणजे एकूण झाले की सांगा टोटल तुम्हाला सहाशे सत्तर रुपये तुम्हाला दिवसाला पगार म्हणून तुम्हाला भेटणार, लक्षात ठेवायचं. सांगा सहाशे सत्तर. आता या व्यतिरिक्त बघा, या व्यतिरिक्त तुमचं काम काय असतं बघा अजून तिथे. समजा तुम्हाला प्रशिक्षण काळात म्हणजे होमगार्डचं जे प्रशिक्षण होणार त्या प्रशिक्षणाच्या काळात पस्तीस रुपये तुम्हाला खिसा भत्ता म्हणून भेटतो आणि शंभर रुपये भोजन, म्हणजे प्रशिक्षण काळात पण तुम्हाला एकशे बस एकशे पस्तीस रुपये भेटणार, लक्षात ठेवायचं. आणि साप्ताहिक कवायत असते, साप्ताहिक कवायतीसाठी तुम्हाला प्रत्येक कवायतीला नव्वद रुपयेप्रमाणे कवायत भत्ता दिला जातो. ठीक आहे, अशा प्रकारे हे मानधन असतं, लक्षात ठेवा. त्यापुढे बघा शास्ती. शास्ती म्हणजे समजा एका समजा तुम्ही समजा होमगार्ड म्हणून समजा तुम्ही कर्तव्य निभावत असताना जर समजा तुम्ही एखाद्या आदेशाचं पालन केलं नाही किंवा कर्तव्यामध्ये जर समजा कसूर केली तर लक्षात ठेवायचं मुंबई होमगार्ड अधिनियम एकोणीसशे सत्तेचाळीस कलम सात एक प्रमाणे तुम्हाला बडतर्फ करता येतं किंवा त्यांना दोनशे पन्नास रुपये तुम्हाला दंड बसू शकतो किंवा तीन महिन्यांची साधी कैद पण होऊ शकते, लक्षात ठेवा. ठीक आहे, होमगार्डची नोंदणी करताना लक्षात ठेवायचं कोणत्याही प्रकारचं तुम्हाला काय सांगा शुल्क आकारलं जात नाही, म्हणजे तुम्हाला फॉर्म भरण्याचं फीज काहीच नाही, लक्षात ठेवायचं. ओके, एक्झाम फी तुम्हाला भरायची नाही. आता होमगार्डचे फायदे काय आहेत बघा, फायदे खूप महत्त्वाचे आहेत. तुम्हाला सैनिकी गणवेश परिधान करण्याचा मान भेटतो, लक्षात ठेवायचं. ओके, एखादी वर्दी तुम्हाला माहिती असेल वर्दी मिळवण्यासाठी किती कष्ट करावे लागतात, तुम्हाला ते वर्दी मिळते, लक्षात ठेवा. विनाशुल्क सैनिकी प्रशिक्षण पण तुम्हाला मिळतं. तीन वर्ष सेवा सेवा पूर्ण केल्यानंतर पोलीस भरतीमध्ये पोलीस दल, वन विभागामध्ये किंवा अग्निशामन शमन दलामध्ये तुम्हाला पाच टक्के आरक्षण भेटतं, लक्षात ठेवायचं. ओके, पोलीस भरतीला तुम्हाला पाच मार्क्स भेटतात, लक्षात ठेवा, जर तुम्ही होमगार्डची तीन, तीन वर्ष व्यवस्थित पूर्ण केली तर.
प्रथमोपचार असेल, अग्निशमन, विमोचन सारख्या विषयांचे तुम्हाला प्रशिक्षण घेण्याची तुम्हाला संधी पण मिळते. जर तुमची कामगिरी चांगली असेल तुम्हाला वेगवेगळे पुरस्कार किंवा पदके पण मिळतात आणि स्वतःचा व्यवसाय करत किंवा तुम्ही शेती करत पण तुम्ही देशसेवा तुम्ही करू शकता. हे होमगार्ड असल्याचे फायदे आहेत, लक्षात ठेवा. पुढे बघू आपण होमगार्ड पात्रतेचे निकष बघूया आपण. होमगार्डसाठी शैक्षणिक पात्रता दहावी पास असणं गरजेचं आहे. तुम्ही दहावी झाली असेल तरी तुम्ही होमगार्डसाठी फॉर्म भरू शकता. शारीरिक पात्रता बघा, पहिल्यांदा वयाची वय किती पाहिजे, वीस वर्ष पूर्ण पाहिजे, कमीत कमी वीस वर्ष ते जास्तीत जास्त तुम्ही पन्नास वर्षापर्यंत अर्ज करू शकता. ही जी तारीख आहे तुमची एकतीस सात दोन हजार चोवीसच्या आत, एकतीस सात दोन हजार चोवीसपर्यंत तुमचं वय मोजलं जातं. पुरुषाकरता पुरुषांकरता उंची आहे एकशे बासष्ट सेंटीमीटर पुरुषांची उंची पाहिजे कमीत कमी, जास्तीत जास्त किती पण चालेल. आणि महिलांना कमीत कमी उंची एकशे पन्नास सेंटीमीटर पाहिजे. छाती बघा, छाती फक्त पुरुषांसाठी आहे, न फुगवता शहात्तर सेंटीमीटर पाहिजे आणि फुगवून तुमची पाच सेंटीमीटर वाढली पाहिजे. म्हणजे न फुगवता जर शहात्तर असेल तर फुगवून किती झाली पाहिजे सांगा, एक्याऐंशी झाली पाहिजे, म्हणजे प्लस पाच वाढली पाहिजे काय असेल त्याच्यावरती. ठीक आहे. पुढे बघा, त्यासाठी कोणकोणते कागदपत्र आवश्यक आहेत बघा फॉर्मसाठी किंवा होमगार्ड भरतीसाठी. रहिवासी दाखला किंवा आधार कार्ड तुमचं चालतं, लक्षात ठेवा, आधार कार्ड असेल तर. शैक्षणिक अर्हता प्रमाणपत्र म्हणजे दहावी पासचं तुमचं प्रमाणपत्र पाहिजे. जन्मदिनांक पुराव्यासाठी तुमची शाळा सोडल्याचा दाखला पण चालतो. तांत्रिक अर्हता धारण करत असल्यास तसे म्हटलं, हे काय सोडून द्या, काय गरज नाही. खाजगी नोकरीत असल्यास ना हरकत प्रमाणपत्र, हे पण काय गरज नाही तुम्ही खाजगी नोकरी असलात तर. तीन महिन्याच्या आतील पोलीस चारित्र्य पडताळणी प्रमाणपत्र, हे तुम्ही नंतर लागल्यावर पण तुम्ही काढू शकता, प्रॉब्लेम काही नाही. ठीक आहे. आता निवड प्रक्रिया कशी आहे ती बघूया. हे बघा, पहिल्यांदा तुमचं ग्राउंड होतं, ग्राउंडला लक्षात ठेवायचं धावणे आहे. धावणे पुरुषांना सोळाशे मीटर धावायचं आहे. वेळ आहे पाच मिनिट दहा सेकंद. जसं पोलीस भरतीला आहे ना तसंच सेम पाच मिनिट दहा सेकंदात तुम्हाला सोळाशे मीटर मारायचं आहे, त्याला वीस गुण आहेत. त्यापेक्षा जास्त वेळ लागला पाच तीसपर्यंत अठरा मार्क्स. हे खाली खाली बघत जा तुम्ही. ही जी पी डी एफ आहे ना, पी डी एफ तुम्हाला मी टेलिग्रामला टाकतोय आणि टेलिग्रामवरून तुम्हाला टेलिग्रामची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देतोय, त्यात तुम्ही त्यातून तुम्ही हे बघू शकता. ठीक आहे. या सगळे सगळ्या लिंक आहेत बघा याच्यामध्ये. संपूर्ण डिटेल्स तुम्हाला माहिती दिलेली आहे, म्हणजे किती वेळ किती वेळात तुम्हाला सोळाशे मारायचं आहे ते. ठीक आहे. त्यापुढे जर तुम्ही बघितलात तर मुलींना किती आहे सांगा, आठशे मीटर रनिंग आहे मुलींना. आठशे मीटर रनिंगला मुलींना पंचवीस गुण आहेत, लक्षात ठेवा. ओके, हे पण मार्क्स तुम्हाला दिले आहेत खाली खाली. दोन मिनिट जर पन दोन मिनिट पन्नास सेकंदात जर आठशे मीटर रनिंग मारलं तर पंचवीस मार्क्स आहेत. ओके, दोन पन्नास ते तीन मिनिटापर्यंत मारलं तर बावीस मार्क्स आहेत. असंच तुम्ही खाली खाली बघत जावा पी डी एफमध्ये. ओके, त्यापुढे बघा आणि कोणतं इव्हेंट्स आहे सांगा. हे बघा इथे सूचना काय आहे बघा, धावणे चाचणीमध्ये पात्र होण्यासाठी कमीत कमी दहा गुण मिळाले पाहिजेत. कमीत कमी दहा दहा गुण जर तुम्हाला मिळाले तरच तुम्ही पात्र होणार आहात आणि दहापेक्षा जर कमी गुण मिळाले तर तुम्ही डिस्क्वालिफाय होणार, म्हणजे तुम्ही अपात्र होणार, तुम्ही होमगार्ड भरतीसाठी तुम्ही बाद झालात, लक्षात ठेवायचं.
दुसरा इव्हेंट आहे गोळाफेक. गोळाफेक पुरुषांना लक्षात ठेवा सात पॉईंट दोन किलोग्रॅमचा गोळा असतो, म्हणजे जो पोलीस भरतीला असतो तोच सात पॉईंट दोन किलोग्रॅमचा गोळा असतो. हा गोळा तुम्हाला लक्षात ठेवायचा आठ पॉईंट पन्नास मीटर टाकायचा आहे. आठ पॉईंट पन्नास म्हणजे साडेआठ मीटर टाकलात तर तुम्हाला दहा गुण मिळतील. सात नव्वद किंवा त्यापेक्षा जास्त टाकलात तर नऊ गुण मिळतील. सात पन्नासपेक्षा सात तीसपेक्षा जास्त टाकलात तर आठ गुण मिळतील. हे खाली खाली बघत जावा. असंच सेम मुलींना पण गोळा फेका लक्षात ठेवायचं. मुलींना गोळा हा सहा किलोचा असतो. किती सांगा? मुलींना गोळा हा सहा किलोग्रॅमचा असतो. सॉरी सहा नाही, चार किलोग्रॅम हा सॉरी मुलींना गोळा हा चार किलोग्रॅमचा असतो, लक्षात ठेवायचं. चार किलोग्रॅम गोळा तुम्हाला सहा मीटर टाकायचा असतो. सहा मीटर टाकला तरच तुम्हाला दहापैकी दहा गुण मिळणार आहे. पाच पन्नास म्हणजे साडेपाच मीटर टाकलात किंवा साडेपाचपेक्षा जास्त तर आठ गुण. ओके, जसं जसं तुम्ही खाली खाली जाल, कमी कमी टाकाल गोळा, तसं तसं तुमचे मार्क्स कमी होतील. इथे पण तुम्हाला एक पात्रता काय बघा, उमेदवाराला गोळा टाकण्यासाठी जास्तीत जास्त तीन चान्स दिला, तीन चान्स म्हणजे समजा पहिल्या वेळेला फॉल पडला तर अजून एक चान्स दिला होता, लक्षात ठेवायचं. असे दोन चान्स म्हणजे टोटल तीन चान्स असतात. ठीक आहे. गोळा जर सीमांकन रेषेच्या मध्यावर पडला तर उमेदवारास नजीकच्या वरच्या श्रेणीतील गुण दिले जातील. म्हणजे समजा ही सहा मीटरची लाईन आहे, बरोबर सहा मीटर लाईनवर पडला तर बरोबर सहा मीटर पकडला जातो. समजा पाच पन्नासच्या लाईनवर पडला तर तुम्हाला पाच पन्नासच्या वरचे मार्क्स तुम्हाला दिले, लक्षात ठेवायचं. ठीक आहे. गोळाफेकमध्ये पात्र होण्यासाठी कमीत कमी चार गुण तुम्हाला मिळाले पाहिजे. चारपेक्षा कमी गुण मिळाले तर तुम्ही डिस्क्वालिफाय झालात. ओके, पुढे बघा, इथे मग त्यांनी काय काय म्हटलं बघा, तांत्रिक अर्हता काय काय बघा. जर I T I प्रमाणपत्र तुमच्याकडे असेल तर तुम्हाला लक्षात ठेवायचं यापैकी एक अट पूर्ण करत असाल तर तुम्हाला दोन गुण मिळणार. म्हणजे I T I प्रमाणपत्र किंवा खेळाडू जर असाल तुम्ही, खेळाडू प्रावीण्य मिळवले जर व्यक्ती असेल तुम्हाला दोन गुण मिळणार आहे. ठीक आहे. माजी सैनिक असाल, तुमच्याकडे डिस्चार्ज कार्ड असेल तुमच्याकडे आवश्यक आहे. माजी सैनिकाला तीन गुण आहेत, लक्षात ठेवायचं. ओके, एन सी बी प्रमाणपत्र तुमच्याकडे असेल तर तुम्हाला चार गुण मिळतात. एन सी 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 प्रमाणपत्र, एन सी सी तुम्हाला माहिती असेल ए बी सी एकूण तीन प्रमाणपत्र असतात, त्यातलं सी प्रमाणपत्र असेल तर तुम्हाला किती गुण मिळणार सांगा, चार गुण मिळणार. नागरी सेवेत जर परंतु स्थानिक ठिकाणी तीन प्रशिक्षण जर पूर्ण केलेली प्रमाणपत्र असतील, नागरी संरक्षण सेवेत तुम्ही प्रशिक्षण घेतलेले जर असाल त्यातील तीन प्रशिक्षण प्रमाणपत्र पाहिजे तर तुम्हाला किती गुण मिळतात सांगा, पाच गुण मिळतील. सॉरी, अट क्रमांक चारला पाच गुण. ठीक आहे. अट क्रमांक सहाला एकूण किती गुण आहेत सांगा, पाच, अट क्रमांक सात गुण आहेत. आणि स-, सगळ्यात जर अटी तुम्ही जर वरच्या जर तुम्ही पूर्ण केला तर तुम्हाला दहा गुण मिळणार आहेत, हे लक्षात ठेवा. ठीक आहे. या व्यतिरिक्त संपूर्ण माहिती तुम्हाला मी ही G P D F आहे ती पी डी एफ पूर्णच्या पूर्ण मी कुठं टाकतोय सांगा, मी खाली डिस्क्रिप्शन त्याची लिंक टाकून ठेवली आहे. तुम्हाला ऑनलाईन फॉर्म भरायचे आहेत, लक्षात ठेवायचं. आता ही ऑनलाईन फॉर्म भरायची तारीख जी दिलेली आहे ही सिंधुदुर्गवाल्यांसाठी आहे. प्रत्येक जिल्ह्यांच्या वेगवेगळ्या तारखा आहेत, त्या त्या तुम्ही डाउनलोड करू शकता. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे बघा, ही जी साईट आहे बघा, H T T P S Maharashtra आहे ना, C D H G dot G O V dot in, ही पूर्ण साईट तुम्ही टाका गुगलला. तुम्हाला पूर्ण साईट गुगलला टाकल्यानंतर लक्षात ठेवायचं हे बघा, ही पूर्ण साईट तुम्ही गुगलला टाका, तुम्हाला ओपन होईल. सगळ्या जाहिराती असतील बघा, कोणकोणत्या जिल्ह्याच्या जाहिराती आहेत त्या बघा. जाहिरातीवर क्लिक करा, अशीच जाहिरात ओपन होईल आणि ती जाहिरात बघून तुम्ही लास्ट डेट बघून तुम्ही फॉर्म भरू शकता. ठीक आहे. आधार कार्ड तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. फॉर्म भरताना दहावीचं बोर्ड सर्टिफिकेट असणं गरजेचं आहे. तुमचा ईमेल I D पाहिजे, मोबाईल नंबर पाहिजे, स्वतःची पर्सनल माहिती पूर्ण पाहिजे, लक्षात ठेवायचं. ठीक आहे. फॉर्म भरून झाल्यानंतर तुम्हाला प्रिंट रजिस्ट्रेशन फॉर्मवर तुम्हाला प्रिंट काढायची आहे. ठीक आहे. या व्यतिरिक्त जर तुम्हाला काही एक्स्ट्रा माहिती हवी असेल तर डिस तुम्हाला कमेंट करून सांगा. ओके, व्हिडिओ आवडला तर.